akole तालुक्यातील राजूर गाव हे आदिवासी भागाचं एक सेंटर प्लेस आहे. हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथं पाण्यापासून कावीळचा आजार गावात पसरला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत दीडशे दोनशे पेशंट सापडले गेलेत. आज जवळजवळ सात आठ दिवसापासून होतं आहे. अर्थात त्याच्यानंतर आरोग्य यंत्रणाही सजग झाली आहे आणि त्याबरोबर जिल्हा परिषदेचे सी ओ येऊन गेलेत, डी एच ओ येऊन गेले, तालुका वैद्यकीय अधिकारी हे तर काम करतायत सगळे. आणि मी स्वतःही त्या हॉस्पिटलला भेट देणं किंवा त्या पाणी जिथं शुद्धीकरण केलं जातं आहे राजूरला तिथं भेट देणं असं सगळं झालं आहे. आता त्याच्यात पेशंटचा आकडा पण कमी होतो आहे, ही चांगली बाब आहे. पण जे काही पेशंट आहेत त्यातले काही जास्त बिलरुबिनचं म्हणजे कावीळचं प्रमाण वाढलेलं आहे, तर ते तर उपचार घेत आहे. पण आता परत तसंच होऊ नये म्हणून आम्ही तर क्लोरिनेशन केलं आहे पाण्याचं, पा शुद्ध पाणी कालपासून सुरू झालं आहे. पण तरीसुद्धा लोकांनी पाणी उकळून गार करून प्यावं. पाणी नुसतं गरम न करता उकळलं पाहिजे लिटरली, आणि पाणी उकळल्यानंतर गार होऊ द्या आणि ते पाणी प्यावं असं पहिलं मी आव्हान करतो. खेड्यात पण म्हणजे याच्याबरोबर बाकीच्या ठिकाणी कुठंही महाराष्ट्रात, मी नुसतं akole तालुक्यापुरतं नाही सांगत, तर महाराष्ट्रात जिथं जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे किंवा अशा पाण्याची परिस्थिती तयार झाली तर तिथं सगळ्यांनी पाणी उकळून गार करून प्या जिथं स्रोत खराब आहे. आणि आरोग्य यंत्रणा म्हणून मी तर akole तालुक्यात सांगितलं आहे की सगळे जे स्रोत आहे पिण्याच्या पाण्याचे त्यांचं पाणी टेस्ट झालं पाहिजे, ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही आहे, आणि तसं सगळं योग्य पाणी आहे तेच लोकांना पिण्यासाठी भेटलं पाहिजे. त्यासाठी कालच तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत, बी डी ओंनाही सूचना दिल्या त्याच्या आधीच, आणि बाकी सगळं ठिकाणी आरोग्य यंत्रणेची जी आमची माणसं आहेत तर उपकेंद्राला तो स्टाफ आहे तो तिथं थांबेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ तिथं थांबेल, ग्रामीण आरोग्य केंद्रात तर बाकी ग्रामीण रुग्णालयामध्ये तर बाकीचा स्टाफ आहेच. तर असं आहे, साथ नियंत्रणात आहे. आता घाबरण्याचं कारण नाही आहे. बाकी अतिरिक्त डॉक्टर्स नगरवरून पण येत आहेत आणि आहे. आज मला वाटतं दोन का तीन पेशंट सापडलेत, म्हणजे आता तो आकडा कमी होताना दिसतोय. आणि पाणी पण आता क्लोरिनेशन करून गावाला भेटतंय, पण तरीसुद्धा उन्हाळ्याचे दिवस आहे, टेम्परेचर खूप हाय आहे, एकोणचाळीस चाळीसपर्यंत टेम्परेचर जाते आणि ह्या काळामध्ये उन्हाला तर तुम्ही शक्यतो बाहेर पडायचं टाळा. सार्वजनिक कार्यक्रमात स्वतःची काळजी घ्या, पण बाहेर बर्फाचे गोळे, ऊसाच्या ह्याच्यात बर्फ टाकलेला किंवा असं ज्यानं आपल्याला त्रास होईल असं काही खाण्यापिण्यामध्ये घेऊ नका. आता ज्या इथं राजूरकरांनी इथं आहे तर कावीळचा जिथं प्रादुर्भाव थोडाफार आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही सगळी काळजी घेतली पाहिजे. सेल्फ मेडिकेशन म्हणजे जा मेडिकलमध्ये घ्या गोळ्या असं पण नाही केलं पाहिजे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानंच गोळ्या घेतल्या पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. आणि कावीळमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शुद्ध पाणी, तेलकट खाणं नको आणि आराम शरीराला महत्त्वाचा असतो, कारण लिव्हरच तिथं काम करताना लिव्हरला त्रास होतो, तर तुम्हाला ऊर्जा जी भेटायची आहे ती भेटली जात नाही. म्हणून ह्या सगळ्या खबरदारी घ्यावीत. तुम्ही सगळे जे काही समाज माध्यमं आहेत तुम्ही आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून किंवा वार्ताहरांच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम तुम्ही करतच आहेत आणि मला खात्री आहे की हे तुमचं काम लोकांच्या घराघरामध्ये पोचेल आणि नक्कीच लोकांमध्ये जनजागृती होईल. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.